हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज खूप महत्त्वाचा आणि गरजेचा विषय आहे, प्रत्येकाला माहीत असायला पाहिजे असा. मी माझा किंवा माझा मी किंवा कोणी कोणाचा नसतो. मी माझी जबाबदारी. तुम्ही म्हणाल, असं का हो मॅडम बोलता? हो, खरं आहे. आपल्याला कित्येक वेळा वाटते आपण दुसऱ्यावर अवलंबून राहतो. खरी तुम्हाला गरज असते तेव्हा किती लोक आलेले असतात हो तुमचे मदतीला. जरासं तुमचे अनुभव बघा. किंवा वाल्मिकी जेव्हा ते वाल्या कोळी होते तेव्हा आपल्याला माहीत आहे ते रोज खून करायचे आणि एक दगड घालायचे, असं करून करून त्यांचं दगड ठेवत होते. तर माठ, मोठा माठ, माल्हाण म्हणायचे तेव्हा त्याला, तर भरून गेला. तसं ते म्हणतात, माझे पापाला तुम्ही जबाबदार. तसं त्यांचे कुटुंबीय काय म्हणतात, नाही, पाप तू केलेलं, तू मारलेलं, तू दरोडे केलेले, त्याला तूच जबाबदार. नो डाऊट तू दरोडे केलेले काही ऐश्वर्यात पैसे असेल, दागिने असेल, त्याचा आम्ही उपभोग घेतो, पण आम्ही काही तर पाप केलेलं नाही, पापाला फक्त तू जबाबदार. हे आपल्याला काय सांगते, म्हणजे जे काही आपण करतो त्याला आपणच जबाबदार असतो. दुसऱ्याला आपण दोष देऊन काही उपयोग नाही. आपण अभ्यास केला नाही म्हणून आपण इथे आहे, आपण चांगलं काम केलं नाही म्हणून आपण इथे आहोत. हे प्रत्येकानं समजून घ्यायला पाहिजे. हे समजून घेतलं की आपल्याला खूप काही कळते, आपण काय चुका करतो. फॉर एक्झाम्पल, आपण फार अपेक्षा ठेवतो, एक्सपेक्टेशन्स. ह्याचा फोन आला नाही, त्याचा फोन आला नाही, किंवा अमुक फंक्शनला मला बोलवलं नाही, किंवा माझ्याशी बोलले नाही. हां, आपण खूप वाईट वाटून घेतो का नाही?
आपण कोणाकडनंही काही अपेक्षा ठेवल्या नाही की आपल्याला दुःख होत नाही. अपेक्षा नाही, दुःख नाही. म्हणजे काय, मला हॅपी बर्थडेचा फो फोन आला नाही, हॅपी दिवाळीचा फोन आला नाही, लोकांनी बोलताना ऐकलं मी. का तुम्ही अपेक्षा ठेवताय? अपेक्षा ठेवली तरच आपल्याला दुःख येते. म्हणजे दुःखाचं मेन कारण अपेक्षा ठेवणं. मग आपण कोणाचाही करताना आपणही अपेक्षा ठेवायची नाही. मी त्याला मदत केली म्हणजे त्यांना करायला पाहिजे, नाही. मला मदत करताना आनंद वाटला म्हणून मी केला. कुठलाही, इवन आपले सख्खे मुलांचं सुद्धा. आपण मुलांना मोठं करतो, आपल्याला किती आनंद मिळतो, ते खूप आनंद मिळतो. आपण आपल्या आनंदासाठी करतो. आपण अशी अपेक्षा ठेवू नये. जेव्हा आपण थकतो तेव्हा ते मुलांनी आपल्याला बघावं. तुम्ही अपेक्षा ठेवल्या नाही की काय होतंय, आपल्याला आनंद होतो. आपल्याला अगदी छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपली मुलं काळजी घेतात, आपल्याकडे बघतात, खूप आनंद होतो. का? आपण काहीही अपेक्षा ठेवलेल्या नाही. मग आपण सुखी पण बनतो. स्वावलंबन म्हणजे काय? स्वावलंबन म्हणजे हेच आहे, आपण फक्त स्वतःवरच निर्भर व्हायचं, दुसऱ्यावर बिलकुल अवलंबून राहायचं नाही. दुसऱ्यावर अवलंबून राहिलं की काय होते, आपल्याला दुःख येते. का? वेळेला तो आला नाही, त्यांना मदत केली नाही, अमुक नाही तमुक नाही. आणि एक मला सांगा हो, आपल्या बरोबर शेवटपर्यंत कोण असते? आपणच असतो ना आपल्या बरोबर, किंवा आपले मित्र, नातेवाईक कोणी असते का शेवटपर्यंत? नाही. आपलं लहानपणीपासूनच आठवा ना तुम्ही, तुम्ही लहान असताना तुमचे किती मित्र होते तुमच्या बरोबर आणि आत्ता किती आहेत, किती सुटले गेले, जरा विचार करा. मग आपल्याबरोबर कोण कायम असलेलं कोण आहे? हे फक्त आपणच आहोत आपल्याबरोबर कायम. बाकीची लोक प्रवासासारखं, आपण रेल्वेत वगैरे प्रवास करतो बघा, कितीतरी आपल्याला सहप्रवासी भेटतात आणि त्यांचं त्यांचं स्टेशन आलं की ते उतरून पण जातात.
तेवढ्याच होते हे जगात पण. त्यामुळे आपण अपेक्षा ठेवायच्या का? बिलकुल नाही. पण काय होते, आपल्याला कित्येक वेळेला हे कळत नाही, आपल्याला कळत नाहीये. त्यामुळे आपण अपेक्षा ठेवतो. आपण म्हणतो, हो मी त्याला एवढं मदत केली पण त्यानं केले का मला? अहो मदत करायची सोडा, त्याला त्या मदतीची आठवण सुद्धा नाहीये असं म्हणतो का नाही? हां, आणि हे कशामुळे होते? आपण अपेक्षा ठेवल्यामुळे होते. आपण अपेक्षा ठेवल्या नाही की काय होते, आपल्याला खूप आनंद होतो. आता कित्येक वेळेला आपण बघितले काही फंक्शन्सला अगदी आवर्जून आपल्याला बोलावलं जाते, आपलं तिथे खूप कौतुक केलं जाते, आपल्याला खूप आनंद होतो. का? आपण अपेक्षा केलेली नव्हती. त्या व्यक्तीनं आपण एवढ्या वर्षापूर्वी केलेले मदत त्याला अजूनही लक्षात आहे, हे बघून आपण भारावून जातो. का? आपण अपेक्षा ठेवल्या नव्हती ना, आपण आपली ड्युटी म्हणून मदत केलेली होती, पण त्या माणसानं ती मदत लक्षात ठेवलेली आहे आणि आज म्हणून आवर्जून त्या व्यक्तीनं तुम्हाला तिथे बोलावलेलं आहे. केवढा आनंद. त्यामुळे हे आनंद आपण घ्यायचा आहे. मी असं नाही म्हणत मी माझा म्हणजे फक्त माझ्याकडे बघायचं, दुसऱ्यांना नाही. दुसऱ्यांना करायची मदत कोणासाठी? ती स्वतःसाठी, स्वतःला आनंद मिळतो म्हणून. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे काय होते माहिती का, स्वतःचं पण डेव्हलपमेंट होत जाते. डेव्हलपमेंट म्हणजे काय, आपलं मन समाधानी राहते आणि मन समाधानी आणि समृद्ध झालं का नाही, आपली ग्रोथ पण फास्ट होते. का म्हणजे आपल्या मनात कुठलाही दुःख, कुठलाही क्लेश राहत नाहीत. आपल्याला आठवण सुद्धा येत नाही. आपण मदत केलेली असेल किंवा आपण ह्याला तर केलं, लक्षात सुद्धा आपले का आपण तर लक्षात ठेवायला म्हणून केलेलंच नाही, आपण आपले आपल्याला आनंद मिळतो म्हणून घेतलेला तो क्षण आपण भोगला, बस झाला. त्यामुळे रोजचा दिवस सुद्धा आपण असं घालवायला पाहिजे. आजचा दिवस छान गेला ना, मस्त गेला, छान. हां, फार अपेक्षा करायच्या नाही. फक्त माणसांकडनं असं नाहीये, इवन पुढे येणारे काळाकडनं सुद्धा खूप अपेक्षा बिलकुल ठेवायच्या नाहीत. आजचा दिवस छान गेला, मस्त आपण राहिलो, एन्जॉय केलो, छान. त्यामुळे मी माझा हे प्रत्येकानं लक्षात ठेवायला पाहिजे. मी जे काही करतो तो माझ्यासाठी करतो. आता लहान मुलांनाही सांगायचं, हे बघा मी अभ्यास केला की माझंच चांगलं होणार, त्यातनं लोकांचं काही नाहीये. त्यामुळे मी माझा आहे हे खूप महत्त्वाचं आहे. माझं आरोग्य कशानं चांगलं राहणार? माझ्यामुळे. मी माझं कसं लाईफस्टाईल ठेवलेली आहे, मी मला कसं डेव्हलप केलेलं आहे. ओके, मी ज्ञानी झालो कशामुळे? माझ्यामुळे, नो डाऊट बाकीचे हेल्प केलं असेल. आता एकाच वर्गात कितीतरी मुलं असतात, एकच शिक्षक सगळ्यांना शिकवत असतो, पण काही लोकांना तो म्हणजे देव वाटतो, आपल्याला खूप त्यानं शिकवले. काही लोकांना काही वाटत नाही. म्हणजे तर घेणाऱ्याचे हातात आहे आपण काय घ्यायचं. म्हणजे कोण? शेवटी मी. म्हणजे आपल्याला माहीत आहे, आपण ऐकले पण, हां, तूच आहेस तुझे जीवनाचा शिल्पकार. म्हणजे जे काही मी आज आहे त्याला मीच कारणीभूत आहे. दुसऱ्यांना असं म्हणाला म्हणून असं झालं, त्यांना असं केला तर लोक म्हणतात किंवा माझं लहानपण असं गेलं तसं गेलं म्हणून असं झालं. नाही, कोणी कोणाला कारण नाहीये, लक्षात ठेवा. मी माझे आयुष्याला कारणीभूत आहे. त्यामुळे माझं आयुष्य कसं घडवायचं हे माझे हातात आहे. आपल्याला काय म्हणायचं आहे ह्याच्याबद्दल प्लीज मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.